तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे पुन्हा एकदा नवीन प्लॉटमध्ये, चण्याच्या एका प्लॉटमध्ये आलेलो आहे. खूपच जबरदस्त असं त्या चण्याच्या याच्यामध्ये आपल्याला नियोजन केलेलं आहे. धन्वंतरीच्या सगळ्याच्या सगळ्या प्रॉडक्टचा वापर केल्यानंतर काय असर होते हे आज तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. पहा याच्यामध्ये कसं काय नियोजन केलं आहे तर पाहून घ्या. या चण्यामध्ये घाटेची संख्या पहा तुम्ही, कशा प्रकारे घाटे आलेले आहे. खूप जबरदस्त अशा प्रकारे मध्ये घाटे आले आलेले आहे. तर याचं जर नियोजनाचं जर पाहतो म्हटलं तर नियोजन करण्यामागचं एक नियोजन कशा प्रकारे आपण याच्यामध्ये केलेलं आहे. पहिल्या स्प्रेइंगमध्ये मायकोरिच आणि आरपीएस प्रत्येक फवारण्यामध्ये पंधरा पंधरा लिटरच्या पंपाला तीस एम एल आरपीएस एक मायकोरिचच्या याच्यामध्ये टाक मायकोरिच टाकलेला आहे. प्रति ड्राममध्ये एक दोनशे ग्रामचा पुडा मायकोरिचचा, त्याच्या बादमध्ये पंचवीस एम एल आरपीएस प्रतिपंप, पंचवीस एम एल स्प्रॉटरिच प्रतिपंप पंचवीस एम एल. त्याच्यानंतर इमॅमॅक्टिन बेन्झोएटचा आम्ही वापर केला जसा अडीनाशक. जर चण्याच्या याच्यावर जर पाहतो म्हटलं तर दोनच रोगाचा जास्त प्रादुर्भाव असते. तो प्रादुर्भाव म्हणजे एक तर घाटे अळी आणि दुसरा म्हणजे मर रोग. या दोन्ही याचं नियोजन आपण जबरदस्त तरीकेने केलेलं आहे. मर रोग तर ह्या पूर्णचा पूर्ण तुम्ही प्लॉट पाहू शकता, कुठेही तुम्हाला मर रोग तुम्हाला दिसणार नाही. सगळा प्लॉट म्हणजे फ्रेश आहे. हंड्रेड पर्सेंट मर रोगाचं नियंत्रण या प्लॉटमध्ये झालेलं आहे. आणि मला तर असं वाटतं का हंड्रेड पर्सेंट जरी नाही झालं तरी एक तर पकडून ठेवा, <clears throat> एक तर तुम्ही पकडून ठेवू शकता की पंच्याण्णव पर्सेंट नव्वद पर्सेंट मर रोगाचा प्रादुर्भाव इथं कंट्रोल आम्ही केलेला आहे. आणि तुम्हाला इथं रिझल्ट सुद्धा पाहायला मिळून राहिला. हिरवगार असं फ्रेश असं आताही एकही फ्लॉवरिंग याच्यामध्ये फ्लॉवरिंगची अवस्था खतम झालेली आहे. कमीत कमी किमान पाच पर्सेंटच फ्लॉवरिंग राहिलेला आहे, तरी सुद्धा हा प्लॉट हिरवा कंच दिसत आहे. घाटे तुम्ही पाहू शकता, घाटा कसा प्रकारे भरण्या घाटे भरणीचा घाटे भरणीचं इथं प्रोसेसिंग चालू चालू आहे. पाहू शकता, हे पाहू शकता अशा प्रकारे घाटे यायला लागलेले आहे.
आणि ते आता संपत आलेलं आहे.
खूपच जबरदस्त हा प्लॉट. आणि हा प्लॉट आहे मंगरूळ दस्तगीर येथील आपले प्रफुल्लजी इंगोले यांच्या इथचा प्लॉट आहे. खूपच जबरदस्त असा प्लॉट झालेला आहे मंगरूळ दस्तगीर येथील. तर धन्यवाद मित्रांनो, आम्ही पुन्हा एकदा भेटू आपण एका नवीन प्लॉटवर चांगल्या जबरदस्त अधिक एका धन्वंतरीच्या रिझल्टवर. धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।